मोबाईलच्या काळात माणुसकी हरवल्याचं दिसतंय, कारण ठाण्यातील शहाडजवळ रेल्वेतून एक तरुण नाल्यामध्ये पडला, पण त्याला वाचवण्याऐवजी लोक मोबाईलमध्ये शूटिंग करण्यात दंग होते. त्यामुळे या तरुणाला कुणीही बाहेर काढलं नाहीये. या तरुणाचा मृत्यू झालाय. जर तरुणाला वेळीच उपचार मिळाले असते तर त्याचा जीव वाचला असता. या तरुणाची ओळख अद्याप पटली नाहीये. नाल्यात पडलेल्या तरुणाला वाचवण्याऐवजी आसपासचे सगळे युवक जे होते, लोक जे होते ते शूटिंग काढण्यात दंग होते. एक प्रकारे माणसाच्या असंवेदनशीलतेचा कळस या घटनेच्या माध्यमातून पाहायला मिळाला. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी निनाद करमरकर फोनवरून आता आपल्या सोबत आहे. निनाद, काय माहिती मिळते या घटनेबद्दल?
सौरभ, ही कालची घटना आहे. काल सकाळी 11:30च्या सुमारास कसाऱ्याहून कल्याणच्या दिशेने एक लोकल चाललेली होती आणि त्या लोकलमधून दोन जण अचानक शहाड रेल्वे स्थानकाच्या जवळच्या एका नाल्यामध्ये पडले आणि पडल्यानंतर त्यापैकी एक जो युवक आहे त्याच्या पायाला इजा झाली होती, तो स्वतःहून चालत बाहेर आला, तर दुसरा जो युवक होता तो नाल्यात बुडत होता. मात्र यावेळी बघ्यांनी जी गर्दी केली होती त्या बघ्यांपैकी कोणीही उतरून त्याला वाचवण्यासाठी पुढे आलेलं नव्हतं, तर आपापल्या मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढण्यात आणि व्हिडिओ काढण्यातच सगळ्यांनी धन्यता मानलेली होती. त्यामुळे सोशल मीडियाचा अतिरेक झालाय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. माणुसकी कुठेतरी हरवत चालली आहे, संवेदनशीलता संपत चाललेली आहे आणि याच काळामध्ये त्या तरुणाचा बुडून त्या ठिकाणी मृत्यू झाला. अखेरीस काही वेळानं एक जो कॉलेजचा युवक होता त्या ठिकाणी तो नाल्यात उतरला आणि त्याने या तरुणाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा त्याला यामध्ये यश येत नव्हतं. शेवटी या तरुणाला बाहेर काढल्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे असंवेदनशीलतेमुळे नागरिकांच्या या ठिकाणी एका तरुणाचा मृत्यू त्या ठिकाणी नाल्यात पडून झालेला आहे. या तरुणाची ओळख अद्याप पटलेली नाहीये, मात्र त्यानं नाल्यात उडी मारली की ते लोक दोघं जे होते ते नाल्यामध्ये पडले हात सुटून तोल जाऊन. याचा तपास सध्या सुरू आहे. या प्रकरणी कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकरणाची.
बरोबर, पण खरं आहे माणसाची असंवेदनशीलता या घटनेच्या माध्यमातून आपण बघितली आणि माणुसकीच्या ट्रॅकवरून आपण सुद्धा कुठेतरी भरकटतोय काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. धन्यवाद निनाद या सगळ्या माहितीबद्दल.